एकदा काय झालं माहिती का दोस्तांनो, एक ससा होता आणि एक कासव होता आणि त्यांची काय लागली रेस. आणि मग कासव जे होतं ते हळूहळू चालणारं होतं, हळू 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 प्रत्येक ठिकाणी न थांबता हळू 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 चालत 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 ते बरं का फायनल डेस्टिनेशन पर्यंत पोचलं. आणि आपला ससा मात्र आधी उड्या मारल्या, मग म्हणला मी काय कासवाला कधी पण हरवीन म्हणून झोपला. मग काहीतरी मस्त गाजरं दिसली, ती खाल्ली. मग त्यांनी मग छान खाल्ल्यावर, पोटभर खाल्ल्यावर झोप आली, मग झाडाखाली निवांत झोपला. असं झाल्यावर दुपार झाली आणि संध्याकाळी बघतो तर अरे सूर्य खाली कललाय आणि कासव रेस जिंकून गेले. मित्रांनो, तुम्ही म्हणाल आज काय झालंय काय यांना, रोज तर फिजिक्स बद्दल आणि काय काय द्रव्यांचे गुण बद्दल वगैरे बोलताय, आज ससा कासव कुठून आलं? हा, आजचा आपला टॉपिकच आहे ससा कासव नाही, पण आता कासवाची आणि ससाची जी तुम्ही रेस बघितली तर आपण काय सांगितलं, प्रत्येक पहिल्या मिनिटाला कासव एक फूट गेलं, दुसऱ्या मिनिटाला एक फूट गेलं, तिसऱ्या मिनिटाला एक फूट गेलं, असं करत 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 काही वेळाने कासव त्याच्या शर्यतीच्या फायनल ठिकाणी पोहोचलं. आणि ससा मात्र तसं नाही, आधीच्या एक मिनिट नुसताच बसून राहिला, नंतरची तीन चार मिनिटं खूप जोरात पळाला, म्हणजे काही फूट गेला असेल, कासवाच्या खूप पुढे गेला. मग तिथं गेल्यावर त्याला गाजरं दिसली, मग तिथं टाइमपास केला, मग झोपला. म्हणजे काय, पुढचे काही वेळ तो काही पुढं गेलाच नाही. तर मित्रांनो, जेव्हा आपल्याला द्रव्यांचे जे गुण असतात तर पूर्ण दिवसामध्ये किंवा घड्याळ लावून तुम्ही जसे स्टॉपवॉच लावता रेसला की इथून स्टार्टिंग पासून फिनिश पर्यंत कुठं गेला, कसा गेला, किती वेळात गेला, हे जेव्हा मोजायचं असतं ना, तेव्हा ना आपल्याला काही विशिष्ट पद्धती आणि विशिष्ट टेक्निक्स वापरावी लागतात. म्हणजे आता काय तुम्ही म्हणाल काय, तर आता पहिलं आपण समजा बघितलं की हा एक इंटरेस्टिंग म्हणजे आता ससा कासवाबद्दल आणि हालचालींबद्दल येऊ, पण आता समजा तुम्ही जेव्हा जन्माला आला असाल तेव्हापासून ते तुम्ही आता किती वर्षांचे झालात, समजा आठ नऊ नऊ दहा वर्षाचे झालात, तर प्रत्येक बर्थडेला तुमच्या वडिलांनी तुम्हाला किती रुपयाचं गिफ्ट दिलं असं तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही काय सांगाल? हा म्हणजे बरं का, मी जेव्हा खूपच बाळ होतो, म्हणजे शून्य वर्षाचा होतो किंवा पहिली मी जन्माला आलो तेव्हा त्यांनी काहीतरी दोन हजार रुपयाचं दिलं. नंतर पहिल्या बर्थडेला त्यांनी काहीतरी तीनशे रुपयाचं दिलं, मग काहीतरी पाचशे रुपयाचं दिलं, मग चौथ्या बर्थडेला समोरचा म्हणेल अरे किती सांगतोस, जरा थोडक्यात आणि समजेल असं सांग. तर आपण तर मोठा पॅराग्राफ लिहिलाय, मोठा पॅराग्राफ बोललो, आता हे मग ते पहिल्या वर्षी हे, दुसऱ्या वर्षी ते, तिसऱ्या वर्षी हे, चौथ्या वर्षी हे, असं करत करत दहाव्या वर्षापर्यंत समोरचा दमून जातो. तो काय म्हणतो, जरा माझ्या डोळ्यासमोर काहीतरी येईल, किती पैसे दिले, कमी जास्त काय झालं, असं काहीतरी सांग. मग ते दाखवण्यासाठी ना आपल्याकडे एक टेक्निक असतं आणि त्याला म्हणतात ग्राफ्स. म्हणजे बरं का तुम्हाला सांगतो त्यामध्ये काय, आता मी फळा त्यासाठीच ठेवलाय. तर समजा कसं असतं, आता या दोन लाईन्स आपण काढल्या बरं का, की आता तुम्ही इथं आता हा जो आता या ग्राफवर काय आपण म्हणूया, पैसे, तुम्हाला पप्पांनी दिलेले पैसे, हा हे या ग्राफवर, हे या लाईनवर, आणि तुम्ही किती वर्षाचे होता हा ते या ग्राफवर, इयर्स हे या हे या लाईनवर. आणि आता जसं तुम्ही खूप अशी बडबड आपण आता केली की पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी असं जे काही केलं, तर ते आपण कसं करणार की इथं समजा शून्य हा जन्माला आला, हा नंतर पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष, चौथं वर्ष, पाचवं वर्ष, सहावं वर्ष, सातवं वर्ष, आठवं वर्ष, आठ वर्षापर्यंत समजा आपण केला असं म्हणू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ वर्षाची माहिती द्यायची. हम्म आणि इथं करू शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये. आपण फक्त सहाशे रुपयाबद्दल सहाशे रुपये जास्तीत जास्त तुमच्या वडिलांनी दिले असं आपण समजूया. आता जास्त दिले असतील हं. तर तर आता समजा पहिलं वर्ष, हा इथं इथे काय शंभर शंभर हे शंभर दोनशे शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, हा हे ते आपण इथं मार्किंग केलं. जसं करतो ना on your mark get set सारखं, ते मार्क्स केले आपण याच्यावर, बरं का. तर आता पहिल्या पहिला बर्थडे आला. पहिल्या बर्थडेला समजा तुमच्या वडिलांनी तुम्हाला शंभर रुपयाचं गिफ्ट दिलं, ओके. नंतर दुसऱ्या बर्थडेला दुसऱ्या बर्थडेला दोनशे रुपयाचं गिफ्ट दिलं, बरं का. तिसऱ्या बर्थडेला तुमच्या वडिलांनी तीनशे रुपयाचं गिफ्ट दिलं, हा. चौथ्या बर्थडेला तुमच्या पप्पांनी चारशे रुपयाचं गिफ्ट दिलं. काय फार तुमचे वडील खूपच खुश झालेले दिसत आहेत, तुमच्या वाढतच चालले, हा पैसे वाढतच चालले. आणि पाचव्या पाचव्या बर्थडेला तुमच्या वडिलांनी पाचशे रुपयाचं गिफ्ट दिलं. हा असं वाढतच चाललंय. हम्म आणि सहाव्या बर्थडेला तुमच्या वडिलांनी सहाशे रुपयाचं गिफ्ट दिलं. तर आता मी हे तुम्हाला जर का काढून दाखवलं समजा, हे ते म्हणाल हा आता मला लक्षात येतंय की दर दरवर्षी वडील काही गिफ्ट देत आहेत आणि पहिल्या वर्षीपेक्षा दुसऱ्या वर्षी शंभर रुपये तर जास्तच आहे. हा तर हे झालं, हे पॉइंट्स काढले आपण याचे. तर समजा आपण हे सगळे पॉइंट्स जोडून टाकले, आली की नाही मजा? की <clears throat> मग तुम्ही जेव्हा तुमचा मित्र तुम्हाला विचारेल की अरे तुझे वडील तुला गिफ्ट देतात की नाही आणि दरवर्षी किती रुपयाचं गिफ्ट देतात, सगळी स्टोरी सांगण्यापेक्षा तुम्ही काय कराल, म्हणाल हे बघ एक मिनिट थांब, हा, आणि अशी लाईन घ्यायची शंभर दोनशे तीनशे पाचशे रुपयाची वर्षाची, आणि असं डॉट्स काढायचे बरोबर, आणि सांगायचं हे बघ असे माझ्या वडिलांनी दरवर्षी मला पैसे दिले आणि ते दरवर्षी शंभर रुपयांनी जास्तच होते आधीच्या वर्षीपेक्षा. मग आता तुम्ही जरा अजून मोठे असाल तर मग जर तुम्ही म्हणाल अरे हे माहिती आहे मला, मला आलेख माहिती आहे, मला ग्राफ माहिती आहे, तर मला अजून जरा छोट्या ह्याच्यात सांग की अजून जरा एका एका वाक्यात सांग बरं हीच गोष्ट. तर तुम्ही म्हणाल हा ओके, मग ना तुम्ही म्हणाल बर बर का, आता तुम्ही असे याचं चार्ट काढणार, बरोबर. हम्म असं टेबल करणार तुम्ही. हे इयर्स आणि हे रुपीज. हां, one two three four five, five पर्यंतच घेऊ. आणि इथं शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे. हे तुम्ही सांगितलं. हे बघ, हे असं आहे. थोडक्यात मी असं सांगतो की असं मी टेबल काढलं की years, rupees, one two three four five, hundred, two hundred. पण तुमचा मित्र म्हणला मला जरा अजून एका लाईनमध्ये सांग, शॉर्टमध्ये सांग. मग आपण काय करणार माहिती का? हे इयर्स आहे ना, त्याला आपण म्हणणार प्रत्येक इयर्सला आपण समजा एक्स म्हणलं, वाय आपण घेऊ रुपीजसाठी, गिफ्टसाठी, आणि एक्स आपण घेऊ इयर्ससाठी. हां, हे सोपं जाईल. म्हणजे कसं होईल की पहिल्या वर्षी X multiplied by hundred, one multiplied by hundred hundred, दुसऱ्या वर्षी two multiplied by hundred two hundred, तिसऱ्या वर्षी three multiplied by hundred three hundred. झालं, एकदम शॉर्ट. आलं लक्षात? म्हणजे आपण काय केलं की इयर्स जे होतं, इयर्सला आपण एक्स म्हणलं, हा इयर्सला एक्स म्हणलं आणि प्रत्येक इयरला हंड्रेडने मल्टिप्लाय केलं, बरोबर? प्रत्येक इयरला हंड्रेडने मल्टिप्लाय केलं की आलं वाय, म्हणजे दिलेले रुपये. आलं लक्षात? तर असं जेव्हा म्हणजे आता आपण हे तुमचं आवडतं बर्थडे गिफ्टचं एक्झाम्पल घेतलं. आता दुसरं एक्झाम्पल आपण समजा घेतलं की दुसरंही तुमच्या आवडीचंच, तुम्हालाही सगळ्यांना फिरायला आवडतंच, बरोबर की नाही? मज्जा वाटते फिरायला. की समजा तुम्ही तुम्ही इथे पुण्यामध्ये आहात, हा, आणि इथं आहे कुठंतरी मुंबई. तुम्ही पुण्यामध्ये, तुम्हाला जायचंय मुंबईला. हा, आता साधारण आपल्याला माहिती आहे अंतर आहे तीनशे किलोमीटर, थ्री हंड्रेड थ्री हंड्रेड आणि इथं तुमचं घर.
ते तुमचं घर, इथनं मी चालले मुंबईला. आणि इथं तुमचं काय आहे? घड्याळ, टाईम. की तुम्ही इथं तुमचं घड्याळ सुरू केलं की your time starts नाव. आणि इथं समजा तीन तीन तास, थ्री आवर्स. तर थ्री आवर्स म्हणजे साधारण सायत्रिक अठरा, वन एटी मिनिट्स. हां, वन एटी मिनिट्स हे मिनिट्स आहे. म्हणजे या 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 लाईनवर काय घेतलं आपण? मिनिट्स, टाईम घेतलं. आणि या लाईनवर काय घेतलं? किलोमीटर्स. की आणि तुम्हाला कोणी विचारलं की सांग रे, तुम्ही इथून जे गेलात मुंबईला, तर तुमचा कसा प्रवास झाला बरं? तर मग तुम्ही काय म्हणणार? समजा आपण हे पन्नास किंवा काय असे पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, हा असे आपण मार्क इथपर्यंत घेतली. तीनशे किलोमीटर इथं मुंबई आपली समजा इथं. हा, आणि इथं तुमची गाडी निघाली आणि इथं वन एटी आहे, म्हणजे इथे समजा ten, twenty, thirty, forty, fifty, sixty अशी करत करत कुठंतरी वन एटी तुमच्या समजण्यासाठी. मग तुम्ही काय सांगणार की पहिलं आता वन एटी म्हणल्यावर इथे नाईन्टी असेल असं साधारण आपण समजूया. इथं कुठंतरी फोर्टी फाईव्ह, तर फोर्टी फाय आपण पाऊण तास, forty five minutes, forty five minutes. की <clears throat> पहिलं जेव्हा आम्ही इथनं निघालो तेव्हा आम्ही देव रोड किंवा कुठपर्यंत गेलो आणि तिथं आम्ही पोचलो आणि समजा ते आमच्यापासनं पन्नास किलोमीटर होतं आणि तिथं आम्हाला जायला पंचेचाळीस मिनिटं लागली, पहिला डॉट. मग त्याच्या पुढं अजून कुठं गेलो तिथं तिथं दीडशे किलोमीटर जायला काहीतरी नव्वद मिनिटं लागली. असं करत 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 आपण पोहोचलो मुंबईला. म्हणजे इथं काय आपण दाखवला टाइम, इथं आपण दाखवले किलोमीटर्स. की म्हणजे वस्तूचं प्रवास, वस्तूचं येणं जाणं हे सुद्धा आपण या ग्राफनी दाखवू शकतो. आता आपण मगाशी उदाहरण घेतलं ससा आणि कासवच. आता आपण अगदी सोपं सोपं घेऊ की आता ससा आणि कासव दोघं जे चालले, हा, आणि आपल्याला माहिती आहे की ससा जे, आणि आपण समजा त्याच्यासाठी कासव जे आहे त्याच्यासाठी आपण समजा गुलाबी खडू घेऊ. ओके, कासव गुलाबी खडू, हा, आणि ससा पांढरा खडू, करेक्ट, येस. आता तर आणि आपण समजा आता इथे टाइम टाइम दाखवला इथं, पहिला दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ तास समजा त्यांची रेस चालली. आणि साधारण असंच घेऊ की एक किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, चार किलोमीटर, पाच किलोमीटर, सहा किलोमीटर, सात किलोमीटर असं ते कासव चाललंय दर तासाला एक किलोमीटर. तर आता आपण कासवाचं कसं दाखवणार आपण की पहिल्या तासाला ते एक किलोमीटर गेलं, दुसऱ्या तासाला दोन किलोमीटर गेलं, तिसऱ्या तासाला तीन किलोमीटर, चौथ्या तासाला चार किलोमीटर, पाचव्या तासाला पाच किलोमीटर, सहाव्या तासाला सहा किलोमीटर, सातव्या तासाला सात, असं कसं गेलं ते एक म्हणजे त्याचं कसं होतं की वाय, म्हणजे त्याचं आपण इक्वेशन कसं दाखवणार, y is equal to x multiplied by one. कारण म्हणजे साधारण सोपं सोपं तो म्हणजे दर तासाला तो एक किलोमीटर या स्पीडने जात होता. पण आता आपले ससा महाशय ते काय करत होते की आता पहिल्या तासाला त्याला वाटलं अरे काय हा कासव, माझे काही याला कॉम म्हणजे याची मला कॉम्पिटिशनच नाही असू शकत. जोरात पळाला जोरात पळाला आणि पहिल्या तासामध्येच किंवा पहिल्या पहिल्या तासा पहिल्या तासाला तो दोन किलोमीटर गेला. मग दुसऱ्या तासाला तो दुसऱ्या तासाला तो चार किलोमीटर गेला बरं का ससा. हे बघा ससा.
चार किलोमीटर गेला. <clears throat> आता इथं त्याला समजा गाजरं दिसली, ससाला गाजरं दिसली, <clears throat> म्हणलं आता गाजरं खाऊया मस्त. मग गाड आपलं मस्त गा गाजरं खाल्ली, पोट पाणी बिणी पिलं आणि तो एक दोन तीन चार चार तास झोपून राहिला ससा. चार तास झोपून राहिला. मग चार तास नाही किती, सात सातव्या तासापर्यंत तो झोपलेलाच होता. मग त्याला अरे म्हणलं काय काय ऊन ऊन गेलेलं दिसतंय आणि कुठे गेले कासव, कुठे गेलं कासव, कुठे गेलं? तो बघायला लागला बघायला लागला तर आणि तरी पण कुठं अजून सगळं पोट भरलेलं, जड झालेलं अंग, त्यामुळे पुढचा आठव्या तासालाही तो कसा बसा इकडं तिकडं कसा बसा हलला आणि ते कासव जोपर्यंत आठव्या तासाला सहा किलोमीटर पोहोचलेलं होतं, कासव आठव्या तासाला सहा किलोमीटर पोहोचलं होतं. हा कसा बसा कसा बसा इथं आला सातव्या तासाला, साडेसातव्या तासाला अर्धा तासच राहिला आणि अर्ध्या तासात कसं शेवटच्या अर्ध्या तासात तो असा गेला. बरोबर? म्हणजे कासव कसं चाललं होतं, एका कॉन्स्टंट स्पीडने चाललं होतं, त्यामुळे ती काय लाईन आली. पण ससा महाशय आधी आधी पळतोय, मग झोपतोय, मग निवांत बसतोय, मग काय करतोय, मग काय करतोय, आणि शेवटी खूपच पहिल्या शेवटच्या पंधरा मिनिटात जोरात पळला आणि कसा बसा फायनल लाईनला पोहोचला. म्हणजे कसं की कासव ज्या स्पीडने गेलं दर तासाला एक किलोमीटर, म्हणजे काय एक समान गती, ती कशी त्या लाईननी दिसली. आणि ससा काय कमी जास्त कमी जास्त कमी जास्त कमी जास्त, ते काय झाली एक समान गती नाही झाली. हा, तिला काय म्हणतात नॉन युनिफॉर्म मोशन. आणि कासव प्रत्येक तासाला एक किलोमीटर जात होतं, ती काय झाली युनिफॉर्म मोशन. तर स्ट्रेट लाईननी काय दाखवली आपण युनिफॉर्म मोशन, आणि या वाकड्या तिकड्या ग्राफच्या लाईननी काय दाखवली नॉन युनिफॉर्म मोशन. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा भरपूर माहिती द्यायची असते, गुणांमध्ये किती तास झाले, किती तासांवर काय काय झालं, कुठं काय झालं, ही जेव्हा बेस्ड ऑन टाइम माहिती द्यायची असते तेव्हा आपण एका लाईनवर टाइम घेतो आणि दुसऱ्या लाईनवर आपल्याला हालचाल दाखवायची आहे, कलर दाखवायचा आहे, त्याचं वजन किती कमी जास्त हे दाखवायचं असेल तर ते दाखवायचं, असं सगळं आपण दुसऱ्या ग्राफवर घेतो आणि असा ग्राफ काढतो. समजा प्रत्येक तासाला त्याच्यात होणारा बदल हा सारखाच असेल तर ती लाईन काय येते? स्ट्रेट लाईन येते. आणि कमी जास्त कमी जास्त असेल तर ती काय असते? स्ट्रेट लाईन नसते. नॉन युनिफॉर्म चेंजेस आणि हे uniform changes. Uniform changes in the property that we are pointing here based on the time. आणि आता एक शेवटचा मुद्दा सांगतो की आता तुम्ही ऐकलं असेल की एक लाईन दिसते, तुम्हाला वाटेल की अरे ही हालचाल जी आहे ती युनिफॉर्म हालचाल आणि लिनियर हालचाल, लाईनवरची हालचाल, हे दोन्ही एकच आहे का? नाही. ग्राफवर जेव्हा आपण प्रत्येक युनिट ऑफ टाइम, प्रत्येक तासाला सारखी सारखी हालचाल असते तेव्हा त्याला आपण म्हणतो uniform uniform changes over time. पण जेव्हा कासव समजा एखाद्या हायवेवर निघालंय, हायवेवर एका लाईन मध्ये इकडं तिकडं न बघता हायवेवर सरळ निघाले तर ते काय असते? लिनियर. आणि समजा वाकडं तिकडं घाट बीड घेत कुठं पण कसं पण चाललंय त्याला काय म्हणतात? Non linear. आणि जी कमी जास्त कमी जास्त होणारी ती असते त्याला काय म्हणतात? Non uniform. अर्थातच मोशन युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म तुम्हाला दाखवायचे असतील बेस्ड ऑन टाइम तर तुम्हाला असं एका लाईनवर टाइम घ्यायचा आणि दुसऱ्या लाईनवर ते कशी हालचाल केली हे दाखवून तो ग्राफ असा दाखवता येतो. पण समजा हीच गोष्ट एखाद्या गुणात होणारे बदल हे कुठल्या ठिकाणी किती झाले असं दाखवायचं असेल based on space, based on area, based on length, तर त्यासाठी तुम्हाला दुसऱ्या ॲक्सिसवर, दुसऱ्या लाईनवर स्पेस घ्यावी लागते. पण ते बदल द्रव्यात स्पेस नुसार होणारे बदल कसे बघायचे हे आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, तेव्हा ससा आणि कासव यांची गोष्ट नीट अभ्यासा आणि आता तुम्ही विचार करा की जसं आपण इथं टाइम दाखवलं तसं तुम्ही अजून कुठली प्रॉपर्टी मध्ये होणारे बदल या ग्राफने दाखवू शकता. मला जरूर कमेंटमध्ये सांगा. Thank you.